2 वर्षापूर्वी संपूर्ण बाग वाहिली. तुम्हाला वाईट काय अनुभव आला एवढं सांगा मला तिथला.
नाही नाही, चांगले म्हणूनच आलो ना. वाईट असतं तर मग एकदाच आलो असतो.
नाही नाही, पाटील असले तरी शेवट आपण पाटील आहे कोण सर्वसाधारण म्हणून आपण वेगळा नाही दिलेला दिसला का? पण त्यामध्ये शेतकऱ्यांना माझा पहिला प्रश्न आहे की माझ्याकडे अडचण काय आली हे तुम्ही तिथं जरी बोलत नसाल तर मी इथं येऊन तुम्हाला जेव्हा विचारतो त्यावेळेस तुम्ही ताकदीने सांगा शेती इथं चुकलेलं आहे. आलं लक्षात?
आम्ही सकाळी निलाव झाला का लगेच परत दुसऱ्या ट्रिपला दोन दोन गाड्या आणायच्या मी दररोज.
आता पैसे
आणि मीच टाकाय सांगितलं.
नाही हो साहेब, आता पेमेंटची सिस्टीम कशी आहे?
आता Nashik ला आजचे आज पेमेंट आपली व्यवस्था दिलेली आहे. आजचे आज 2 लाख रुपयापर्यंत ना, 2 लाख रुपयापर्यंत तुम्हाला लगेच आतमध्ये आजचे आज पेमेंट आहे.
व्हॉट्सअप वरून मारवायचं.
बर.
वरचं पेमेंट 2-3 दिवसांनी आपण 2-4 दिवसात येते.
हां हां.
इंदापूरला सुद्धा आपण आजचे आज पेमेंट दिले आणि पुण्याला आपण तारीख दिलेली, त्या तारखेनुसार पेमेंट येते. कारण तिथं सगळं ओघ आहे, आपला जुना आपला हे म्हणजे उगमस्थान आहे, तिथं लोकांचा विश्वास आहे. पण ह्या टीम आम्ही एवढ्या फास्ट केलेल्या आहेत की तुमची भीती दुसरी कोणतरी मनात टाकणार काय ते नवीन आहे, ते पैसे देतात का की नाही देत, म्हणून आता तुम्ही जा, तुम्हाला घरी असतो खात्यात पैसे
आपल्याला मारून घ्यायचं व्हॉट्सअप.
आपल्याला व्हॉट्सअपवर लगेच मारून घेऊ शकतो मेन.
म्हणजे नाही 3 दिवस लागतात.
आणि ज्या तुम्ही जर तो मेसेज नाही बोल काढला, मला वाटतं तो रिटर्न जातो, मग परत सिस्टीम येतो परत 2-3 दिवसात. ताबडतोब सिस्टीम केली, आता टेक्नॉलॉजी बदललेली आहे. आणि पुण्याच्या बाबतीत तर कोणाला वाईट अनुभवाचा संबंध नाही. आपण जी तारीख दिलेली त्या तारखेला देतो, पण त्याही तारखा दिलेल्या तारखेच्या 4-5 दिवसात आपण लवकर घेतलेले आहेत.
किती किती
पुण्यात 5 दिवसात होतं.
हो नाही ते.
पुण्यामध्ये 20 दिवस ना?